जर तुम्ही आर्थिक समस्या आणि कौटुंबिक कलहातून जात असाल तर मग श्रावणातल्या शुक्रवारी वैभव लक्ष्मी व्रत नक्की करा आणि तुमच्या समस्या संपवून टाका. शुक्रवारी वैभव लक्ष्मीचे व्रत आणि पूजा केल्यामुळे व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच. धनाशी संबंधित त्रास दूर होतात, घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि नोकरी व्यवसायामध्ये लाभ होतो. त्यामुळे श्रावणातल्या शुक्रवारी असे वैभव लक्ष्मी व्रताची पूजा मांडणी नक्की करा. वैभव लक्ष्मी व्रत हे व्रत कसं करायचं? बऱ्याचशा ताईंनी कमेंट केलेलं आहे की ताई वैभव लक्ष्मी माता व्रत हे श्रावणात करता कसं करायचं, पूजा विधी कशी करायची, नियम काही, सगळी माहिती आम्हाला द्या. तर तुमच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. वैभव लक्ष्मी व्रत महिलांना केलं नसेल तर प्लीज करा. सगळ्यांना मी विनंती करते, महिला पुरुष कुमारिका कोणीही हे व्रत करू शकतं. असं काही नाही की याने नाही करायचं त्याने नाही करायचं. वैभव लक्ष्मी माता व्रत हे सगळे जण करू शकतात. हे बघा, या ग्रंथावरच लिहिलेलं आहे, सुख शांती वैभव लक्ष्मी प्राप्तीसाठी अद्भुत चमत्कारी असा हा ग्रंथ आहे, हे व्रत आहे. आणि आत्तापर्यंत मी सुद्धा वैभव लक्ष्मीचे बरेचसे व्रत केलेले आहे. तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी सोपं आहे, पूजा मांडणी पण खूप सोपी आहे. या सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात. कसं करायचं काय ही सगळी माहिती मी तुम्हाला देते, नियम पण सांगते. नियम पण फारसे काही नाही आहे, पण महिलांनो हे व्रत जे आहे ते तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. एकाने व्रत केलं, बाकीच्यांनी पूजा केली तरीसुद्धा चालते. तुम्हाला काही अडचण असतील, आर्थिक अडचणी असतील, शारीरिक, मानसिक किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणींसाठी तर हे व्रत जे आहे ते खूप फलदायी आहे. कर्ज आहे, पैसे अडकलेले आहे, पैशाबाबतीत कोणत्याही समस्या असतील तर हे व्रत जे आहे ते अतिशय फलदायी आहे. यासोबतच नोकरी समस्या, संतान प्राप्तीच्या समस्या, नवरा बायकोचे भांडण असं काही असेल तर महिलांना हे व्रत करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचं फळ मिळेल. फक्त मनापासून करा, सांगितल्याप्रमाणे करा, सगळी माहिती मी तुम्हाला देते. तर आता बघा, मी तुम्हाला पूजा मांडणी बरे जी आहे ती मी बऱ्यापैकी आधी क केलेली आहे. तर काय काय आहे या पूजा मांडणीमध्ये हे मी तुम्हाला दाखवते. याआधी मी तुम्हाला याचे नियम काय आहे ते दाखवते. तर सगळ्यात पहिले तुम्हाला हा वैभव लक्ष्मी माता व्रत हा जो ग्रंथ आहे हे तुम्हाला आणायचा आहे. अगदी हे पुस्तक जे आहे पाच ते दहा रुपयांना मिळतं, याच्यामध्ये सगळी माहिती आहे. हे पुस्तक जर तुम्ही आणलं ना, तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्याची सुद्धा गरज पडणार नाही की कसं करायचं व्रत, सगळं यामध्ये आहे. तर आता मी तुम्हाला पहिले नियम सांगते, कारण नियमांना जास्त महत्त्व आहे ना, आपल्या सगळ्यांना नियमांचंच जास्त टेन्शन असतं. तर वैभव लक्ष्मी माता व्रत नियम. श्री वैभव लक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि प्रसन्नतेने करावे. ते करताना इतरांच्या कल्याणाची भावना ठेवावी. स्त्री पुरुष कोणीही हे व्रत करू शकतं. सुवासिनी स्त्रियांनी हे व्रत केले तर फारच चांगलं. घरात सुवासिनी नसेल तर इतर कोणत्याही स्त्रीने किंवा कुमारिकेने हे व्रत केलं तरी चालतं.
हे व्रत करण्यासाठी शुक्रवारी सुरुवात करावी. आता उद्या श्रावणाचा शुक्रवार आहे, श्रावणातल्या शुक्रवारी केलेलं हे अधिक चांगलं असतं. तर तुम्ही अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार हे व्रत करून मनाशी संकल्प करून ठरवावे. एकवीस पेक्षा जास्तही शुक्रवार तुम्ही करू शकता. मग udyapan झाल्यावर पुन्हा संकल्प करून पुन्हा हे व्रत कंटिन्यू करता येतं. ही पूजा आपण स्वतः मनोभावे करायची आहे, यासाठी गुरुजींची आवश्यकता नाही. पूजा विधी सगळं काही यामध्ये दिलेलं आहे. व्रत सुरू केल्यावर शुक्रवारी गावाला जाणे झाले, प्रवास करणे झाले तर तो शुक्रवार सोडून द्यावा किंवा तुम्ही सकाळी सकाळी ही पूजा जी आहे ती करून व्रत करू व्रत करून मग जाऊ शकतात. आणि समजा त्या एखाद्या शुक्रवारी जमलं नाही तर त्या दिवशी मनामध्ये नामस्मरण करावे आणि पुढील शुक्रवार कंटिन्यू करा करावा. पण जेवढे शुक्रवार तुम्ही ठरवले आहे संकल्पामध्ये म्हणजे अकरा आणि एकवीस तेवढे पूर्ण करावे. म्हणजे जर माझे पाच शुक्रवार झाले, सहाव्या शुक्रवारी काही कारणाने मला व्रत करणं जमलं नाही तर त्याचा पुढचा शुक्रवार मी सहावा शुक्रवार म्हणून धरेल. ठीक आहे, परत पहिलेपासून करायची गरज नाही. व्रताच्या वेळी मासिक पाळीची अडचण स्त्रियांच्या बाबतीत येऊ शकते. अशा वेळी तो शुक्रवार सोडून द्यावा आणि नंतरचे शुक्रवार व्रत करावे. संकल्पित संख्या पूर्ण करावी, म्हणजे जेवढे शुक्रवार ठरवले तेवढे पूर्ण करावे. सुतक असल्यास व्रत करू नये. सुतक संपल्यानंतरच्या शुक्रवारी व्रत करावे आणि संकल्पित संख्या जी आहे ती पूर्ण करावी. कोणत्याही अडीअडचणींनी एखादा शुक्रवार करता आला नाही तर चिंता करू नका, पुढील शुक्रवार करून ते पुढे आपण कंटिन्यू करू शकतो, परत नवीन करायची गरज नाही. लक्ष्मी मातेची एकूण आठ चित्रे या पुस्तकामध्ये आहे, याच्या पहिलेच आहे, मी तुम्हाला दाखवते. त्या त्या स्वरूपामध्ये व्रत व्रतपूजा करण्यापूर्वी मातेला वंदन करावे, श्रीयंत्राला वंदन करावे. श्रीयंत्र पण मी तुम्हाला दाखवते, इथे पूजेमध्ये ठेवलेलं आहे. व्रताच्या दिवशी उपवास करावा, म्हणजे उपाशी राहू नये, उपवासाचे पदार्थ खावे, शक्यतो दूध, केळी, फलाहार घ्यावा, तिखट गोष्टी शक्यतो खाऊ नका. संध्याकाळी पूजा झाल्यावर उपवास सोडू शकतात. व्रतधारी व्यक्तीला वयामुळे, आजारपणामुळे, कोणत्याही कारणामुळे उपवास करणं जमत नसेल तर उपवास केला नाही तरी चालेल, फक्त पूजा करू शकतात, सेवा करू शकतात, ते मनोभावे करा. व्रत शास्त्रशुद्ध रीतीने करावे. ठराविक संख्या पूर्ण झाल्यावर udyapan करावे. घरामध्ये सोन्याचे किंवा चांदीचे दागिने नसतील तर रुपयाच्या स्वरूपामध्ये या कलशाच्या वाटीमध्ये तुम्हाला कॉईन जो आहे तो तुम्ही एक रुपया वगैरे ठेवू शकता. ठीक आहे, यामध्ये तुम्ही तुमचे दागिने सुद्धा ठेवू शकता. दागिने नाही तर पूजा करू शकत नाही असं नाहीये, एक रुपया ठेवून तुम्ही ही पूजा करू शकता. उद्यापनाच्या वेळी पाच किंवा सात कुमारिकांना बोलून या कथेमध्ये, याच्यामध्ये कथा वाचायची असते, त्या त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांना लक्ष्मीरूप मान देऊन त्यांचा मानसन्मान करायचा, सत्कार करायचा, त्यांना खाऊ पिऊ घालायचं. सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक यापैकी एका संख्येची पूजा व्रताची ही पुस्तके द्यावीत. म्हणजे हे जे पूजा व्रत आहे, काही तुम्ही इतर पण देऊ शकतात वस्तू, त्यासोबत हे पुस्तक, हा जो ग्रंथ आहे हा द्यायचाच आहे. ठीक आहे. आणि बाकी व्रताच्या दिवशी शक्य तितके कमी बोलावे, मनात नामस्मरण करावे, शुद्ध मनामध्ये शुद्धता ठेवावी, सग सगळ्या गोष्टी मनोभावे कराव्या. तर हे फक्त व्रताचे नियम आहेत.
आता मी तुम्हाला सांगते की पूजेचे साहित्य यासाठी काय काय लागणार आहे. बघा, तांब्याने भरलेला कलश, त्याच्यानंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र किंवा श्रीयंत्राचं चित्र, ठीक आहे, तांब्याचं श्रीयंत्र असेल तर तेही चालेल, शंख, त्याच्यानंतर घंटा, नंतर समई किंवा दिवा, निरांजन, तुम्ही तेल तुपाचा लावू शकता, शक्यतो तुपाचा लावायचा, पाण्याने भरलेला दुसरा तांब्या, ताम्हण, त्याच्यानंतर पळी, वाटी, अक्षता, बेलपान, तुळशीपत्र, फुलं, दुर्वा, अगरबत्ती, विड्याचे पानं, दोन सुपाऱ्या, त्याच्यानंतर पंचामृत, शमी वगैरे या गोष्टी तुम्हाला मिळाल्या तर नक्की आणायच्या आहे. त्यानंतर गोड नैवेद्य, तर या गोष्टी आपल्याला लागणार आहे. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे बघा, वैभव लक्ष्मीचा ह्या हे जे पुस्तक आहे हे तुम्ही इथे ठेवलं तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा हा फोटो आहे, तो मी या जागे ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तुमचं तोंड पूर्वेकडे करून, म्हणजे तुमचं तोंड पूर्वेकडे येईल पूजा करताना तसं तुम्हाला पाट ठेवायचा आहे. फक्त घराच्या दक्षिण बाजूला ठेवू नका पाट, ठीक आहे. आणि खाली बसताना तुम्हाला आसन किंवा चटई घ्यायची आहे. पाट स्वच्छ पुसून त्याच्यावर तुम्हाला एक वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला मधोमध, आता हे बघा इथे हळदी कुंकवाने हळद हळद आणि कुंकू जे आहे तर त्याच्याने आपल्याला खालून वरच्या दिशेने किंवा अष्टगंधाने पाच रेषा ओढलेला असा जो तांब्या आहे हा तांब्या तुम्हाला ठेवायचा आहे. पाचही दिशांना हळद आणि कुंकूने खालून वरच्या दिशेने तुम्हाला रेषा ओढायच्या आहे आणि या तांदळाच्या राशीवर आपल्याला हा तांद तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला फूल, एक रुपया, सुपारी या गोष्टी टाकायच्या आहे. आणि या कलशावर बघा, आता ही वाटी आहे, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असं तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे दागिने किंवा आता बघा मी हा चांदीचा लक्ष्मीचा कॉईन आहे तर हा मी ठेवलेला आहे, किंवा तुम्ही एक रुपया साधा ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि ही वाटी आपल्याला अशा प्रकारे ठेवायची. आता या कलशाच्या तुम्हाला बाजूला किंवा याला टेकून तुम्हाला श्रीयंत्र ठेवायचं आहे. तर या ठिकाणी माझ्या देवघरातलं श्रीयंत्र हे मी ठेवलेलं आहे. तुमच्याकडे तांब्याचं असेल किंवा कागदावर चित्राचं असेल तर तरीसुद्धा चालेल. त्या श्रीयंत्रावर मी कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे. आता याच्यानंतर कलशाच्या डाव्या बाजूला तुम्हाला घंटा ठेवायची आहे, उजव्या बाजूला तुम्हाला शंख ठेवायचा आहे. मी सेल्फी कॅमेरामध्ये शूट करते, तुम्हाला उलटं दिसू शकतं, पण मी बरोबर तसंच ठेवलेलं आहे. कलशाच्या डाव्या बाजूला घंटा, उजव्या बाजूला शंख. आणि त्यानंतर पाटाच्या किंवा चौरंगाच्या उजव्या बाजूला तुम्हाला थोडंसं तांदूळ ठेवून त्यावर गणपती स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे. आणि सुपारीच्या डाव्या बाजूला तुम्हाला दोन देठाची ही विड्याची पानं घेऊन याच्यावर नाणे, त्याच्यानंतर सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड हे आपल्याला हा विडा ठेवायचा, याला विडा म्हणतात. याच्यानंतर आता बघा पंचामृत आपल्याला लागणार आहे. आता मी बघा इथे हे हत्ती ठेवलेले आहे, गजलक्ष्मी आपण त्याला म्हणतो. हे नारळ जे आहे तर ते पण मी ठेवलेलं आहे. आता अशी पूजा मांडणी. या व्यतिरिक्त मी बघा या ठिकाणी माता लक्ष्मीची माझ्याकडे जी मूर्ती आहे तर ही मूर्ती पण मी इथे ठेवलेली आहे. खाली थोडेसे अक्षता टाकायच्या आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे, ठीक आहे.
म्हणजे माता लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत, इथे मी कवड्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे गजलक्ष्मी हत्ती, माता लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या आवडीच्या गोष्टी तुमच्या देवघरात असतील तर त्या तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. पण मी जेवढ्या गोष्टी आधी सांगितल्या त्यातल्या बघा, हे जे आहे हे महत्त्वाचं आहे, नारळ, त्याच्यानंतर श्रीयंत्र, माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही जे ग्रंथावर आहे तो पण ठेवू शकता आणि त्यानंतर गणपती बाप्पांची सुपारी आणि विडा या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता पूजेला आपण सुरुवात करायची. तर पूजेला बघा सगळ्यात पहिले हातपाय धुवून आपल्याला बसायचं आहे. पुरुष करणार असतील तर त्यांनी शक्यतो सोहळं नेसावं आणि स्त्रियांनी साडी. तर कपाळी आपल्याला हळद कुंकू अक्षता लावायचे आहे, गंध लावायचा आहे, पुरुषांनी गंध लावायचा आहे. आणि त्यानंतर घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करून मग चौरंगापाशी येऊन आपल्याला पूजा सुरुवात करायची आहे. आता पूजा सुरुवात करताना बघा या ग्रंथामध्ये पहिल्या पानावर जर तुम्ही बघितलं, आता इथे दिलेलं आहे, हे धन लक्ष्मी माते, तूने जशी शिलेची मनोकामना पूर्ण केली तशीच मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण कर, सर्वांचे कल्याण कर. तर असा आपल्याला संकल्प करायचा आहे. ठीक आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर इथे अष्टलक्ष्मी दिलेल्या आहे. बघा, श्री धनलक्ष्मी माता, हे श्री धनलक्ष्मी माते, तू योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केलीस तशी आमची सर्वांची मनोकामना पूर्ण कर, सर्वांचे कल्याण कर. श्री गजलक्ष्मी माता, परत इथे प्रार्थना आहे. त्याच्यानंतर श्री अधिलक्ष्मी माता, विजयालक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी माता, वीरलक्ष्मी माता, यानंतर धान्यलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता, या अष्टलक्ष्मी आहे, यांचं आपल्याला त्यानंतर पूजन करायचं. सगळ्यांना, या सगळ्या लक्ष्मींना आपल्याला हे समोर असं छान व्यवस्थित हा ग्रंथ ठेवायचा आहे. या देवींच्या तुम्हाला कपाळी हळद कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे, अक्षता लावायचं आहे, प्रत्येकीचं आपल्याला पूजन करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर हातामध्ये पळीभर पाणी घेऊन आपल्याला आचमन म्हणजे ते पाणी जे आहे संकल्प करून पहिले तामणात सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर पळीभर पाणी आपल्याला प्यायचं आहे. आता सग त्यानंतर आपल्याला स हा जो विडा आहे याच्यावर आपल्याला पळीभर पाणी सोडायचं आहे. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर शंख आणि घंटा जे आहे त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. शंखामध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्यानंतर शंख आणि घंटा या दोघांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्याला आपण फूल अर्पण करूया. ठीक आहे, दिव्याला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करूया. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर ही गणपती बाप्पांची आपण सुपारी स्वरूप घेतलेली आहे. तर गणपती बाप्पांना आपल्याला बघा हळद कुंकू शेंदूर या गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं सगळ्यात प्रिय दुर्वा आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं, शक्यतो जास्वंदाचं फूल असेल तर जास्वंदाचं फूल तुम्ही अर्पण करा. विड्याला पण आपल्याला फूल अर्पण करायचं आहे.
त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. खाली पाण्याचा भरीव चौकोन करा आणि त्याच्यावर गूळ आणि खोबऱ्याचा हा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता हे सगळं झाल्यानंतर आता बघा आपण शंखा, घंटा, त्याच्यानंतर गणपती बाप्पांची सुपारी स्वरूप पूजा केली आहे, दिव्याची पूजा केली आहे, विड्याची पूजा केलेली आहे. आता यानंतर आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. या नारळाला पण आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायची आहे. फोटोला पण मागचा जो फोटो आहे तर त्याला पण हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायची आहे. आता या वाटीमध्ये जी लक्ष्मी माता आहे तर त्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे, हळद कुंकू अक्षता. यानंतर या लक्ष्मी मातेला आपल्याला जे तांबडे रंगाचं शक्यतो फूल असेल तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. इथे मी गुलाबाचं फूल अर्पण करते आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला दिव्याने अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि यानंतर लक्ष्मी स्तवन श्लोक म्हणायचा आहे. आणि हे करून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर नैवेद्यामध्ये बघा तुम्ही पंचामृत, फळे, खीर हे सुद्धा दाखवू शकतात. तर आता इथे मी पंचामृत आणि फळाचा नैवेद्य अर्पण करते. इथे बघा पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर मी ही पंचामृताची वाटी ठेवते. त्याच्यानंतर केळी नैवेद्य म्हणून मी अर्पण करते. तुम्ही जे पण फळ तुम्हाला शक्य असेल तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. फळांचा देठ जो आहे तो देवीकडे ठेवायचा आहे आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे मनोभावे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला बघा इथून नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेचे ध्यान आणि इच्छा पूर्ण होण्याकरता हा जो श्लोक आहे हा संपूर्ण म्हणायचा आहे. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे झाल्यानंतर प्रार्थना आहे आणि मग महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर महाल देवीची आरती आहे. आरती झाल्यानंतर इथे व्रतकथा सुरू होते. म्हणजे हे जे ग्रंथ आहे, हा जो पुस्तक आहे हे हे संपूर्ण पहिल्या पानापासून तुम्हाला शेवटच्या पानापर्यंत संपूर्ण वाचायचं आहे. आणि वाचून झाल्यानंतर बघा अगदी शेवटच्या पानापर्यंत इथे काही अनुभव पण आहे तर ते पण तुम्हाला तुम्ही तुमच्या माहितीसाठी वाचू शकता. हे व्रतकथेमध्येच येतात, ते पण आपल्याला वाचायचे आहे. असं हे वैभव लक्ष्मी मातेचं व्रतपुस्तक जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. हे पुस्तक जर तुमच्याकडे असेल ना, यामध्ये सगळी काही माहिती तुम्हाला दिलेली आहे, सगळं तुम्हाला अगदी घरच्या घरी करता येईल. आणि इथे पाटाभोवती आपल्याला छान अशी रांगोळी पण काढायची आहे. रांगोळी ही काढायचीच असते, कुठल्या पण पूजेला आपल्याला रांगोळी अतिशय महत्त्वाची आहे, तर रांगोळी पण काढा. हे झाल्यानंतर मा माता लक्ष्मीला आपल्याला मनापासून नमस्कार करायचा आहे. जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते सांगायचं आहे. क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे देवी आई, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे. यामध्ये जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी आपल्याला एक क्षमा प्रार्थना मागायची आहे. तर असं हे वैभव लक्ष्मी मातेचं व्रत आहे, हे नक्की करा, शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल. खूप ताईंना याचा अनुभव आलेला आहे, तर त्यामुळे नक्की तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला याचा अनुभव येईलच. आणि या श्रावणामध्ये उद्याच्या शुक्रवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता किंवा मध्ये पण तुम्हाला कधी वाटलं तर शुक्रवारी तुम्ही याची सुरुवात करू शकता. सांगितल्याप्रमाणे अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार आपल्याला हे वैभव लक्ष्मीचं व्रत करता येतं. तर श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे न चुकता या सांगितलेल्या सेवा करा. छोट्या छोट्या पूजा आहे पण ह्या खूप फळ देऊन जातात. आपल्या आयुष्यामध्ये जे अडचणी आहे, दुःख आहे, तर ते दूर होण्यासाठी मदत होते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.